नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Sangli जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख व शिवजल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आटपाडी येथील जॅग्वार सिटीमध्ये रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवजल ग्रुपचे व्हाईस चेअरमन राहुल देशमुख यांनी दिली. श्री VNAS आता शिवजल ग्रुप हक्काची सावली देणारी माणसं हे ब्रीदवाक्य घेऊन 1 कोटी वृक्ष लागवड, 5 लाख घरे बांधणे व 1000 उद्योजक घडवणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आत्तापर्यंत महाराष्ट्रात 82 प्रोजेक्ट पूर्ण केले आहेत व 10 प्रोजेक्टचे काम प्रगतीपथावर सुरू आहे.
माननीय अमरसिंह बापू देशमुख यांच्या संकल्पनेतून व शिवजल ग्रुपच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही सर्वांनी संकल्प केल्यानुसार 1 कोटी वृक्ष लागवड करणे, 5 लाख घरे बांधणे व 1000 उद्योजक घडवणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्याचाच एक भाग म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा ओपन प्लॉटिंग प्रोजेक्ट आटपाडीमध्ये जॅग्वार सिटी हा चालू केलेला आहे.
यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा ओपन प्लॉटिंग प्रोजेक्ट आटपाडी येथे सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख व शिवजल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने 51 एकरात जॅग्वार सिटी हा प्रोजेक्ट प्रगतीपथावर आहे. यामध्ये रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी विविध मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येणार आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा NA plotting project आटपाडीमध्ये जॅग्वार सिटी हा चालू केलेला आहे. त्यामध्ये रविवार दिनांक 17/12/2023 रोजी वृक्ष लागवड करण्याचे नियोजन केले आहे. तरी सर्व प्लॉट धारकांनी व मित्रपरिवारांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.